इतकं सुंदर फुलपाखरू सकाळ सकाळी मला किचनच्या खिडकीतून दिसत होतं आणि तेच फुलपाखरू माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवायचा मोह काय मला आवरला नाही. आणि बघा समोर इतकं सुंदर फुलपाखरू मधुमालतीच्या वेलावरती असं भरत होतं ना, त्याच्यातला रस पेत होतं, इतकं छान वाटत होतं ते. मी स्वयंपाक करत होते आणि ते फुलपाखरू दिसलं. कृष्णाला म्हटलं जा पटकन अगोदर त्याची व्हिडिओ काढ, कारण इतकं सुंदर इतक्या लांबून दिसत होतं. म्हटलं जवळून तर किती सुंदर असेल. आणि जवळ गेल्यानंतर बघा त्याच्यावरती एक त्याच्या पंखावरती रेड कलरचा हार्ट तुम्हाला समोर दिसत असेल. इतकं छान. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना की तुमच्या घराच्या जवळसुद्धा चिमण्यांचा चिवचिवाट पाहिजे आणि फुलपाखरूसुद्धा पावसाळ्यात दिसायला पाहिजेत, तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जर तुमच्या इथं थोडी जरी जागा कुठं घराच्या भोवती शिल्लक असेल किंवा एखादी मोठी कुंडी आणून त्याच्यामध्ये तुम्ही मधुमालती आणि लाल जास्वंद किंवा पांढरी जास्वंद अवश्य लावा. या झाडांवरती ना फुलपाखरं आणि चिमण्या ह्या आल्याशिवाय राहत नाहीत. बरीच अशी मी माहिती बघितली, काही झाडं अशी सुद्धा आहेत की त्याच्यावरती पक्षी कधीसुद्धा येत नाहीत. आणि निसर्गामध्ये आपल्या अशीही खूप सारी झाडं आहेत की त्याच्यावरती पक्षी आणि फुलपाखरं येतात म्हणजे येतातच. छान अशी सकाळची सुंदर सुरुवात झाली आणि त्यानंतर केली स्वयंपाकाला सुरुवात. तर आज भाज्यांना झालं असं की माझ्याकडं ह्या 4-5 दिवसामध्ये आता जी काही कडधान्य थोडी थोडी भिजत घातली होती ना ती शिल्लक होती, तर त्याची आज मस्त अशी तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे, ती पण लोखंडाच्या कढईमध्ये. तर ही लोखंडाची कढई ना, ह्याच्यातल्या भाज्या तुम्ही खरंच तवा किंवा कढई आणून बघा, अप्रतिम टेस्टला लागतात. ह्याच्यामध्ये 4 चमचे तेल गरम करायसाठी टाकलं होतं, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली आणि मीडियम साईजचा एक कांदा कट करून मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला. त्याच्यानंतर एक छान असं लाल बुंद टमाटर टाकलं आणि कांदा आणि टमाटर आहे ना ते लवकर शिजलं जावं म्हणून त्याच्यामध्ये आपल्याच एका यूट्यूब फॅमिलीच्या ताईंनी मला सांगितलं की मीठ टाकायचं. तर मीठ टाकलं ना एकदम झटपट असा कांदा पण भाजला जातो आणि टमाटर पण शिजलं जातं. तर आता बघा दाखवलं तुम्हाला, माझ्याकडं एक मुठभर चवळी होती, मुठभर वाटाणा होता आणि एक मुठभर हरभरा होता. असं काही थोडेफार कडधान्य माझ्याकडे शिल्लक होते. तर म्हटलं वेस्ट जाण्यापेक्षा कधी कधी भाजी करताना आपल्याला वाटतं ना एवढं मुठभर जरी टाकलं ना तर जास्त होईल, म्हणून ते काढून ठेवलेलं होतं. आणि आवर्जून कधी कधी काढून ठेवते, कारण अशी मिक्स कडधान्यांची भाजीसुद्धा एकदम टेस्टला भारी लागते. बघा छान टमाटर वगैरे सगळं कांदा भाजून झालं. त्याच्यानंतर आत्ता जे डब्यात वाटण दाखवलं ना त्याच्यामध्ये ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. शेवटी शक्य झालं तर मी तुम्हाला लिंक देते. ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, धने, जिरे, हळद अशा सगळ्याच गोष्टी आहेत. म्हणजे एक वाटण टाकलं ना तुमची भाजी आहे ना ती पण मिळून छान येते. म्हणजे अशी जास्त शेंगदाण्याचं कूट वगैरे तुम्हाला वापरावा लागत नाही आणि ते वाटण आहे ना जास्त परतावं पण लागत नाही, अगदी अर्धा मिनिटात तेलात परतलं जातं. त्याच्यानंतर चवीनुसार काळं तिखट त्याच्यामध्ये ॲड केलं. ह्या भाजीला शक्यतो घरगुती काळा मसाला म्हणजे काळं तिखट वापरायचं.
आणि ह्या कडधान्यांसोबत एक छोटासा बटाटासुद्धा मी कट करून घातलाय, म्हणजे इतकी छान अप्रतिम भाजी होते. आणि हे सगळं ज्यावेळेस आपण कडधान्य ॲड करतो ना त्यावेळेस 1 ते 1.5 मिनिट आहे ना हे सगळं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे एक वेगळीच टेस्ट येते. तुम्ही जर लगेच पाणी टाकलं ना तर टेस्ट हवी तशी येत नाही, त्यामुळे 1-2 मिनटं ना हे सगळं मिक्स केलं की परतून घ्यायचं. आणि अशी ज्यावेळेस रस्सा भाजी करतो ना त्यावेळेस आवर्जून त्याच्यामध्ये कोमट पाणी वापरायचं किंवा थोडंसं गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजीला जी तरी आहे ना एक नंबर येते. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचे आणि तुम्हाला पुढं जाऊन लक्षात येईल की भाजीला तरी किती छान आली आहे. किंवा आत्ता बघा याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट थोडा पण टाकलेला नाही, तरी पण तुम्ही बघू शकता पळीवरती मी भाजी दाखवली तुम्हाला किती छान रसरशीत झाली आहे. आणि असं पाणी वेगळं आणि भाजीचा कलर वेगळा असं काहीसुद्धा दिसत नाही आहे. किती छान असा भाजीला रंग आलाय आणि तिखटसुद्धा माझं खूप छान झालंय. हे काळं तिखट कसं बनवलं ह्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा मी शेवटी नक्की तुम्हाला लिंक देईन त्याच्या. आणि आता बघा अगदी कमी तेलातसुद्धा बरं का लोखंडी कढईमध्ये मस्त अशी तरी येते. ही भाजी आहे ना आपल्याला साधारणतः 15 मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची आणि शिजवून झाल्यानंतर अगदी पोहे खाण्याचा 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. आणि जर तुम्हाला आवडत नसेल ना आणि हे जर माझ्या पद्धतीचं वाटण जर तुम्ही टाकलं ना भाजीत तर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट पण खरं म्हणजे वापरायची गरज लागत नाही. काय मस्त भन्नाट झाली की नाही बघा बरं मिक्स कडधान्यांची भाजी. आवडली असेल तर आणखीन लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. हा आहे भावाच्या उपवासाच्या दिवशी आदल्या दिवशीचा दिवस आणि आमच्या मायालिकींची मेहंदी काढायची चालू आहे इथं.
कुठून आणली?
जेव्हा पण कधी मेहंदी काढतो ना, कोण आणला ना तर त्याची सुरुवातीची जी पिन काढली ना टाचणी, तर त्यातली थोडी मेहंदी साईडला काढून घ्यायची, ती हातावरती डायरेक्ट काढायची नाही, कोण छान मिक्स करून मगच काढायची.
केवढा लांबता हात आहे बघ.
कसली गाडी ती मम्मी? अरेबियन. तिच्या हातावर अरेबियनच ते आहे ना भरून काढ.
माझ्या हातात.
अगं वाळला हात आहे आणि त्याच्यावर भरून मेहंदी काय काढावं काय नाही.
लय प्रकार काढायला लागते.
एवढ्या हातावर मेहंदी काढायला 4 तास लागतील भरून. काही थोडा लांबता हात आहे ती. लई दिवसात कोण धरला हात.
तू काढतच नाही तुझ्या हातावर.
आता काढते की
मम्मी, तू बघ ती मोठी मोठी पानं भरलेली काढते, ह्या हातावर तशी काढते.
आता. हां.
माझ्या जेवता हातावर.
हम्म.
मग एक हातावर देऊ का काढून मी असं?
जेवता.
हां, एक हात ते तुला राहू दे शिल्लक.
तुझ्यावरच थोडा डिझाईन सुचते होय.
भावाच्या उपवासा दिवशी काढतात ना मेहंदी.
कधी?
उद्याच असेल बघ बरं कॅलेंडरमध्ये.
तुझे बघ.
पंचमी कोणवार आहे? शुक्रवार आहे का?
हा.
शनिवारी.
नाही, शुक्रवारी.
ए शुक्रवारी असेल का कृष्ण?
9 तारखेला आहे ना?
हा.
हा, मग हे.
शुक्रवारी ना? मग उद्याच असते भावाचा उपवास.
हां.
बघ बरं कॅलेंडरमध्ये उठून.
बघत होती, नाही दिस. नागचतुर्थी उपवास.
हां.
नागचतुर्थी उपवास लिहिले.
हां, त्यालाच भावाचा उपवास म्हणतात ग. पंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास असतो.
आज.
उद्या.
अगं उद्या ग.
उपवासाच्या आदल्या दिवशी या दोघींची सकाळची शाळा होती. मग म्हटलं त्या दोघींना तुमच्या एका एका हातावरती मी मेहंदी काढून देते, जेणेकरून संध्याकाळी जर तिघींच्या हातावरती मेहंदी काढायची म्हटलं तर खूप वेळ जातो. आणि पुढं जाऊन तुम्हाला बघायला मिळेल की मोठ्या लेकीनं माझ्या हातावरती किती छान मेहंदी काढली आहे ती. तिला आता छान मेहंदी जमते आणि मला पण बऱ्याचदा स्वतःच्याच हातावरती मेहंदी काढायचा कंटाळा येतो. आणि आता इतकं भारी वाटतं की आयती मेहंदी तिच्याकडून मला आता काढून भेटते, त्यामुळं मस्त बघा पुढे जाऊन कशी मेहंदी काढते हे तुम्ही मला सांगा की तिला जमते का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं आता कृष्णाचं सांगायचं चालू आहे की शाळेमध्ये जाताना तारेवरती एक छान असं गुबरू गुबरू कबूतर बसलं होतं असं तिचं म्हणणं होतं. आणि भावाचा उपवास ज्या दिवशी होता त्या दिवशी शाळेमध्ये पण मेहंदीच्या स्पर्धा होत्या आणि त्या मेहंदीच्या स्पर्धेमध्ये दिदोनी पण भाग घेतला होता. तर तिचा पहिला नंबर आला मेहंदीच्या स्पर्धेमध्ये तिथं. आणि हे ऐकल्यानंतर मला खूप भारी वाटलं ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी तिनं मला शाळेतून आल्यानंतर सांगितलं की आई मी मेहंदीच्या स्पर्धेत भाग घेतला आणि माझा पहिला नंबर आला. आणि माझ्या हातावरची पण मेहंदी तुम्हाला पुढे जाऊन बघायला भेटेलच. आणि छान मेहंदी काढते ती जवळजवळ. आणि मुलींचे खरं तर पंचमी, झोका खेळणं या किती छान छान आपले भारतीय संस्कृती आहे आणि सण आहेत. त्यानंतर नवरात्रात दांडिया खेळणं म्हणजे खरं मस्त एक चेंज म्हणून माणसाच्या आयुष्यात हवा असतो ना, तर तो चेंज अशा पद्धतीनं प्रत्येक सणाच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळा एन्जॉय करून मिळतच असतो. आता मेहंदी म्हटलं तुम्हाला जवळून दाखवावी. खूप दिवसातून म्हणजे जवळजवळ जसं भावाच्या मुलाच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिले असतील तेव्हाच मेहंदीचा कोन हातात घेतला होता, म्हणजे 3-4 महिने झाले. त्यानंतर आत्ताच बरेच वर्ष झालं, म्हणजे एक 2-3 वर्षापूर्वी तर मेहंदी काढायची सोडून दिलती मी. जसे माझे वडील देवाघरी गेले तेव्हापासून मेहंदी काढायची इच्छा माझी बरीचशी म्हणजे गेलती. कारण लग्नाच्या अगोदर असं होतं की मेहंदी आणि गजरा हा कंपल्सरी हवाच असायचा मला. आणि मेहंदी तर पहिली थोडी पुसटशी मेहंदी झाली की दुसरी मेहंदी माझ्या हातावरती काढलेली असायची, इतकीच मला मेहंदी प्रिय होती. परंतु वडील गेल्यानंतर ती काय माहीत असं एक मनामध्ये असं झालं होतं की मला कुठल्याच गोष्टीबद्दल असं काही इतका इंटरेस्ट वाटत नव्हता. परंतु म्हणतेत ना, मुली घरात असेल ना तर हळूहळू गोष्टी आपण दुःख असू द्या काही असू द्या विसरायला लागतो आणि त्यांच्या समाधानासाठी का होईना किंवा त्यांच्यासाठी का होईना कुठल्या गोष्टी आपण करायला चालू करतो. तर आता बघा व्हिडिओ बघत बघत मला सांगा की मला पण मेहंदी जमतीये का, तर जमत असेल तर नक्की लाईक करा. आणि अशी बघा हिचे हात खूप लांब लचक आहेत, त्यामुळं किती मेहंदी काढावी आणि काय डिझाईन काढावी हा हिच्या हातावरती खूप प्रश्न पडतो. कोपराच्या जवळ तरी पण मी जवळजवळ 6 ते 7 बोटं अंतर सोडलं आणि मग हिच्या हातावरती मेहंदी काढायला चालू केली होती. आणि संध्याकाळची मेहंदी काढली ना तर प्रत्येकाला हा अनुभव आला असेल की सगळ्या अंथरुणामध्ये ते सुकलेले मेहंदीचे बारीक बारीक तुकडे पडलेले असतात सगळ्या घरामध्ये. मग सकाळी झाडून काढताना पण ते मेहंदीचे सुकलेले तुकडे आणि सगळ्या अंथरुणावरती पण ते मेहंदीचे सुकलेले तुकडे पडलेले असतात. बऱ्याच वेळेस आता हल्लीच्या ज्यावेळेस काय सण वगैरे कार्यक्रम असतात ना त्यावेळेस मग मी काय करते माहिती आहे का, की त्या दोघींना दुपारीच मेहंदी काढते आणि त्यांना सांगते की हात शक्यतो भिजवू नका, किंवा संध्याकाळी 6-7च्या टायमिंगला लवकरच त्या दोघींना जेवण करायला लावते आणि मेहंदी काढून घेते, जेणेकरून 10 वाजता त्यांना ना बोलत असते की तुम्ही हात चोळा ते सुकलेल्या मेहंदीचा आणि नंतरच झोपा, कारण खूप सगळ्या घरात ते मेहंदी होते आणि नंतर फरशी पुसताना एक जरी छोटा तुकडा राहिला आणि आपण पुसलं ना तर तिथं तो मेहंदीचा पिवळा पिवळा केसरी केसरी असा रंग
हातच बसेनात मोबाईलमध्ये.
तर इथं चालू आहे झाड काढण्याची प्रक्रिया.
राहतो. तर ही माझी ट्रिक नक्की वापरा इथून पुढे मेहंदी काढताना, की अगोदरच काढून घ्यायची आणि सुकली की तुकडे काढून घ्यायचे.
त्याला पानं फुलं फळं सुद्धा येणार आहेत. अशीच ना?
हा.
तर झाडाची प्रक्रिया प्राणांची इथपर्यंत आलेली आहे.
बघ केवढं मोठं आहे.
आईच्या शिरा दिसते.
मांडी.
आता इथं पानाची स्ट्रोकची डिझाईन चालू आहे आणि दीदीची वरून चेष्टा मस्करी चालू आहे तिची करायची. दिवसभर घरी असलं की एकमेकांचं असं चालूच असतं. माझ्या या मताशी आज कोण कोण सहमत आहे बघूयात आपण. म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, मुली असोत किंवा मुलं असोत, ज्या गोष्टी बेसिक गरजेच्या आहेत ना त्या प्रत्येकाला यायला हव्यात. नीटनेटकेपणाचं राहणं, आपल्या वस्तू जागेला ठेवणं. तसंच ज्यावेळेस ना या दोघींना कामापुरती सध्याला तरी त्यांच्या वयाच्या मानाने छान, यांच्यापेक्षा लहान मुलीसुद्धा छान छान मेहंदी काढतात, पण आत्ता ह्या ज्यावेळेस अशा मेहंदी काढतात ना तर मला वाटतं की प्रत्येक मुलीला ना आपल्याला कधी तर गरज पडली आणि काढू वाटली ना तर लगेच कोण घेऊन मेहंदी काढता यावी, किंवा आपल्याला छान असं आवरायचं असेल, साडी घालायची असेल, एखादी हेअरस्टाईल घालायची असेल तर प्रत्येक मुलीला बेसिक गोष्ट आपली आपली आवडीची करता यायला पाहिजे. म्हणजे दुसऱ्याची वाट बघणं आणि दुसऱ्याकडून करून घेणं ह्याच्यात जो वेळ जातो ना तो वेळ जर स्वतःला ती गोष्ट जमत असेल ना तर तो बराच वेळ वाचतो.
आणि ती महत्त्वाची म्हणजे वेळेत गोष्ट पूर्ण होते आणि आपण केलेल्या गोष्टीचा आनंद एक वेगळाच असतो. म्हणजे एक स्वतःला आवरलेलं साडीमध्ये छान किंवा आपल्या हातावरती स्वतः छान अशी मेहंदी काढलेली, म्हणजे एवढ्या बेसिक गोष्टी तरी मुलींना यायला पाहिजेत. आणि मुलांच्या पण गरजेच्या ज्या गोष्टी आहेत, स्वतः व्यवस्थित नीटनेटकं राहणं, त्या मुलांच्या ज्या काही बेसिक गोष्टी असेल आता ज्यांना मुलं आहेत त्यांना माहिती असेल, तर ते येणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपला वेळ आणि सगळ्याच गोष्टी वाचते, तसं माझं मत आहे बरं का. आणि बघा ती किती नाजूक छान अशी मेहंदी हातावरती काढते. आणि खरं सांगू का, आयता हात कोणाच्या तरी हातात देणं आणि मेहंदी काढून घेणं ह्याच्यासारखं दुसरं सुख नाही. आणि जेव्हापासून ही अशी हातावरती मेहंदी काढायला लागली ना, मला फार भारी वाटतं. आणि पुढं जाऊन बघा टिकलीची मेहंदी काढली आहे तिनं आणि ती इतकी सुंदर, म्हणजे तिला अशा आयडिया पण येत आहेत की मेहंदी काढताना आपण असं करू शकतो, तसं करू शकतो. शक्यतो ह्या दोघींना मी मोबाईल वगैरे जास्त देत नाही बरं का, परंतु जेव्हा कधी मोबाईल ह्या घेतात ना, त्यावेळेस अशा शॉर्ट्स बघतात ना, तर त्या फक्त आर्ट आणि क्राफ्टच्या बघतात किंवा मेहंदी रिलेटेड किंवा पेंटिंग रिलेटेड बघतात. त्या पेंटिंग रिलेटेड पण व्हिडिओ बघितल्यामुळं ना त्यांना बराच फायदा असं म्हणजे डोक्यात क्लिक होतं की इथं आपण असं असं करू शकतो म्हणून. तर तिची बघा मेहंदी तुम्ही समक्षच किती छान काढते ती. आणि खरं सांगू, कामाच्या व्यापातून तिनं काढलेली एवढीच मेहंदी माझ्या हातावरती होती. दुसऱ्या हातावरती मेहंदी काढायचा म्हणजे तिनं उजव्या हातावरती काढली माझ्या, तर डाव्या हातावरती मेहंदी मी काढणार होते, पण कामाच्या गडबडीतून मला तेवढंसुद्धा शक्य झालं नाही की ह्या हातावरती आपण मेहंदी काढावी म्हणून वगैरे. कारण दुसऱ्या दिवशी त्यांच्या शाळेतसुद्धा असा पंचमीचा छान कार्यक्रम असतो, वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या असतात, मग त्यामुळं पण आणि आता यांचे क्लासेस ह्याच्यामुळं खूप धावपळ होते, त्यामुळे तेवढंसुद्धा मला शक्य झालं नाही. आणि शेवटीची एंडपर्यंतची मेहंदी आहे ना, ते काय मला दाखवायला जमलं नाही तुम्हाला, पण इथंपर्यंत तरी मला शक्य झालं, मी तेवढी दाखवली आहे. आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
खाल्लं लवकर.